नमस्कार, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेत आपण पुढे पाहणार आहोत. गायत्रीचा संताप होत असतो. मशीनचा निलाव एक लाखापर्यंत झाला. भंगारच्या किमतीत गेला असतं तर मला आनंद झाला असता, माझ्या वडिलांचा बदला पूर्ण झाला असता असं तिला वाटत असताना नितीन तिला सांगतो की तेजसने त्याच्या मित्राच्या मदतीने ते मशीन घेतलं आणि त्याचे पैसे तो थोडे थोडे देऊन त्याच्या मित्राला पूर्ण करणार आहे. हे समजल्यावर गायत्रीचा संताप होत असतो. इकडे मनूला मामी रणजितसोबत लग्न कर नाही तर माझ्या घरात राहू नको असं म्हणते. तेव्हा ती म्हणते माझा जीव गेला तरी चालेल पण मी रणजितसोबत लग्न करणार नाही असं म्हटल्यानंतर मामी त्यांना घराबाहेर हाकलवते. मामा काहीही करू शकला नाही ह्या गोष्टीची मामालाही खंत वाटत असते. पण तेजस म्हणतो काळजी करू नका, मी त्यांची काळजी घेईल, पण तेजसची मदत घ्यायची नाही असं म्हणत त्या मायलेकी पुढे निघून जातात. आणि पुढे थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्यांच्या मागे दोन तीन गुंड लागतात. इतक्या सुंदर मुलींना घेऊन ही बाई कुठे चालली म्हणून छेड काढू लागतात. तेव्हा गुंड म्हणतो खरंच किती सुंदर आहे ना विठ्ठलाची मूर्ती ग असं म्हणत त्या विठ्ठलाच्या मूर्तीचं आम्हालाही दर्शन घेऊ दे असं म्हणत ते गुंड छेड काढू लागतात. आम्ही स्पर्श करून बघू किती मऊ मऊ लागतंय असं म्हणत ती तो एक गुंड त्या मूर्तीकडे स्पर्श करण्यासाठी हात पुढे करू लागतो. तेव्हा मनू त्याच्यावर चिडते, थोडीही लाज बाळगत नाही, देवासमोर तुम्ही असं वागताय तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. तेव्हा तो म्हणतो देव बघू तुझा काय तुला मदत करतोय की नाही असं म्हणत तिला छेड काढण्यासाठी तो गुंड तिच्या जवळ जाऊ लागतो. मनू खूप धीटपणे त्या गुंडाशी लढत असते, पण तो गुंड फारच बदमाश असतो, पांचट वगैरे असं असं असतो. आणि त्याच वेळेला तिथे मग तेजस पोहोचतो. तेजस त्याचा हात पकडतो. मा मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत यांच्यापर्यंत कोणाचाही संकटाचा स्पर्श मी लागू देणार नाही असं म्हणत त्या गुंडाशी आता दोन चार हात तेजस करू लागतो. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.